शेणात तिथं झोपलोय आम्ही, झोपायची इकडं शिर्डी इकडं बांधलेली असायची. रात्री 2ला मुतली म्हणजे अरे उठा उठा उठा, शिर्डी मुतायला लागली. अरे आम्ही अशातनं आलोय ना, आम्हाला काय असे टप्पे ठरवायची गरज नाही, आम्हाला काय मार्गदर्शकाची गरज नाही.
एक अजून जयंत पाटील जाता आता काल एक म्हणाले, करेक्ट कार्यक्रम योग्य वेळेस करू असं ते म्हटलं.
जयंत पाटलांचं वाक्य काय आहे, टप्प्यात आल्यावरती कार्यक्रम करतो. गोपीचंद पडळकरचं वाक्य आहे, टप्प्यात आणून कार्यक्रम करतो. टप्प्यात आल्यावर कोणी करेल की, टप्प्यात आणून करतो मी. त्यामुळे कोणी कसंही लढू द्या हो, असल्या गोष्टीला धमक्यांना मी भीक घालत नाही. मी काय असाच काय इथंपर्यंत आलो नाही, त्यामुळं अनेक ठके टोमके खात आलो आहे. माझी भूमिका आहे, त्याच्यावरती त्यांनी कुणी बोलावं. तुम्ही जयंत पाटलांना निमंत्रण द्या, पवारांना निमंत्रण द्या. आता पवारांना वाटेल मी लई छोटा आहे, त्याच्याबरोबर कशाला बोलायचं, ते एकदम त्या स्वतःला मोठं समजतात. परंतु जयंत पाटलाला बोलवा इथं तुमच्या स्टुडिओला, मी येतो. मग तुमची सगळी टीम, तुम्ही मी ते अशी चर्चा करू. हां चला, त्यांचं माझ्यावर काय संस्कार नसतील त्यांनी बोलू द्या समोर, मी उत्तर देतो. मी प्रश्न विचारतो, त्यांनी उत्तर देऊ द्या. तुम्ही प्रश्न विचारा, आम्ही दोघं उत्तर देतो. असं करा ना काहीतरी.
करूया एक दिवस. आमची इच्छा समोरासमोर यावं, पण त्यांनी तिथे यायला हवं, त्यासाठी यायला हवं.
ते येऊ शकत नाही, काय येतं ते.
हे 007 काय हे जेम्स, तुमच्या गाडीचे नंबर आम्ही बघतो, जेम्स बॉन्डचा 007 नंबर ऐकलाय, गोपीचंद पडळकरांचा 0
जेम्स बॉन्ड आम्हाला माहीत नव्हता जेव्हा आम्ही 007 नंबर घेतला तेव्हा. आता लोक म्हणा ते जेम्स बॉन्डचं आहे. आम्हाला जेम्स बॉन्ड कशाला माहीत आहे? आम्हाला निळू फुले माहीत होता, आम्हाला दादा कोंडके माहीत होता,
मग पण 00 का बरं 007?
आम्हाला अशोक सराफ माहीत होता, आम्हाला लक्ष बेर्डे माहीत होता. आम्हाला बॉन्ड माहीत नव्हता. मी नंबर कधी 2007ला घेतला आहे, तेव्हा आम्हाला बॉन्ड बिंड काय माहीत.
मग अच्छा.
आताही पोरं आमचं आमचंच चाललेलं असतंय, आम्ही कुणाचं अनुकरण करत नाही.
आणि हे एकच छंद गोपीचंद अशी घोषणा कशी आली बरं जन्माला?
ती कशी आल्या तर आम्ही पण शोध घेतोय, पोरांनीच कुणीतरी तयार केलेली आहे.
पण तुम्हाला तुमचं त्याला काय आक्षेप आहे की तुम्हाला आवडतं? ठीक आहे, एकच छंद गोपी.
नाही, मला आवडायचा विषय काय आहे, ते लोकात गेले ना. एखादा विषय जेव्हा लोकात जातो ना तेव्हा तुमच्या आवडण्याचा न आवडण्याचा विषय नसतो. तुम्हाला ते चांगला असू दे किंवा वाईट असू दे, ते एकदा लोकात गेलं का ते थांबवता येत नाही. व्हॉट्सअपवरती एक पोरगा हरवलं आणि टाकलं, त्याला धरून आणून टाकते ते बघताय तुम्ही, अहो पोरगा तुमचा सापडला, ते काय थांबवत नाही ना. सापडला म्हणून परत पोस्ट जात नाही ना, हरवला म्हणून पोस्ट जाते. एखादं स्लोगन चांगला असेल किंवा वाईट असेल, एकदा लोकात गेलं ते तुम्ही कसं थांबवू शकता?
चालेल बघा, हीच गोष्ट आहे. ह्याच्यावरच मी खरा शेवट करतो. एखादा गोष्ट सुरू झाली ना ती थांबत नाही आजच्या सोशल मीडियाच्या काळामध्ये.
हो,
काय एकदा राजकारणामध्ये एक दिली गेली की समोरून एक येते आणि मग हा वाद कधी संपत नाही. गांधीजींचंच एक वाक्य आहे की tooth for a tooth and eye for an eye will make the world blind. त्यामुळे कुठेतरी तुमचा पक्षही आहे आणि राजकारणामध्ये एक सामंजस्याची भूमिका असेल दोन्हीकडं, दोघांनाही म्हटलं ना मी, हे एकालाच मी तेच म्हटलं, टूथ ते दोघांनाही लागू होतं दोन्ही बाजून.
हे बघा, हे त्यांच्यासाठी पण लागू होतं, एका बाजूला लागू होत नाही. माझ्या नेत्यावरती जर कुणी खालच्या लेवलला जाऊन बोलेल, मी माझ्या पद्धतीनं बोलणार.
पण तुम्हाला वाटतंय थांबावं कुठेतरी, कधीतरी वाटतंय कसं एक हे थांबावं कुठेतरी असं वाटतं तुम्हाला?
भाजपच्या नेत्यांनी मला कान पकडले कुठं नाही, नाही, ज्यांनी ह्या सगळ्या महाराष्ट्राच्या राजकारणाला वेगळं वळण लावलंय त्यांनी याचा विचार केला पाहिजे.
कसं थांबेल गोपीचंद पडळकरजी, हे कसं थांबेल सगळं?
मी ह्या सगळ्या लोकांनी याचा विचार केला पाहिजे ना, ज्यांनी महाराष्ट्र लुटलाय.
तुमची इच्छा आहे थांबावं सगळं, हे तुमच्यातलं त्यांच्यातलं जे कलगीतुरा वाद वार आणि जे सुरू आहे.
हा, थांबलं पाहिजे. माझं वैयक्तिक आहे, मी काय त्याचा बांधरेटला आहे होय. वैयक्तिक माझा काहीच विषय नाही.
मी सांगा तुम्हाला, तुम्हीच सांगताय संस्कार, या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी शिक्षणाची क्रांती कोणी केली?
तुम्ही कुठल्या अर्थाने म्हणतात? मला वाटतं ती महात्मा फुलेंनी केली सगळ्यात पहिले, सावित्रीबाई फुले.
हां, त्यांच्यानंतर आत्ताच्या महाराष्ट्रामध्ये कोणी केली? शाळा कोणी काढल्या? कॉलेजेस कोणी काढली?
रयतचं काम आहे माझ्या ते. हां, कर्मवीर भाऊराव पाटलांनी काढलं.
हां, कर्मवीर भाऊराव पाटलाच. माझा प्रश्न हा आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था महाराष्ट्राच्या संपूर्ण राज्याचा हिशोब केला तर 30% मुलं त्या शाळेत आहे. कर्मवीर भाऊराव पाटला स्मारक बांधलं का तुम्ही? त्यांच्या तवडे गावात स्मारक आहे का? का का नाही बांधलं?
तुम्ही बांधा, तुमचं सरकार आता.
नाही नाही, मी बांधेल की आता. मी विषय तुम्ही का नाही बांधलं? माझा सवाल, तुम्ही का बांधलं नाही?
बरोबर,
तुम्ही 90 पासून आणि तुमचे वडील 30 वर्ष, 50-60 वर्ष तुम्ही सत्ता आहे, तुम्ही का नाही स्मारक बांधलं? अण्णाभाऊ साठे स्मारक का नाही? तुमच्याच तालुक्यातले आहेत. क्रांतीवीर नागनाथ अण्णांचाच पुतळा नाही का? हे प्रश्न मी विचारतोय, उत्तर द्या ना, का नाही केलं? आता परवा अहिल्यादेवींचं स्मारक बांधतो म्हणून त्यांनी घोषणा केली. अहिल्यादेवी आता आल्या मतदारसंघात? हा एका तालुक्याचा विषय नाही, प्रत्येक तालुक्याची ही परिस्थिती आहे. हे विषय पण आले पाहिजेत ना समोर.
बिलकुल बिलकुल आलं पाहिजे. तुम्ही असेच तुमचे विषय मांडत राहा. फक्त तुमची आम्हाला एक गोष्ट आहे की तुम्ही काही गोष्टी ज्या मुद्दे मांडतात, इथल्या वंचितांचे प्रश्न तुम्ही म्हणतात मी मांडतोय, आणि ते निश्चित मांडले गेले पाहिजे. इथल्या दीन दुबळ्या गरीब शोषित जनतेचे प्रश्न हे इथल्या सर्वोच्च सभागृहात मांडले गेले पाहिजे. पण गोपीचंद पडळकरांमध्ये एक आक्रमक कार्यकर्ता आम्हाला दिसतो. फक्त त्या आक्रमकपणामुळे त्यांचे मूळ मुद्दे, जसं तुम्ही म्हटलात की ते कुठेतरी झाकोळले जातात, ते झाकोळले जाऊ नये अशी आमची तुमच्याकडनं
काही बाजूला जात नाही, मी आणतो, मी रस्त्यावर आणतो बरोबर. कुठलेही मुद्दे आले मी फिरवून फिरवून आणतो पटलावरती, काय अडचण नाही मला.
आज खऱ्या अर्थाने ही चर्चा आम्हाला असं वाटतं की टू the point झाली. आज टू the पॉईंटमध्ये gopichand padalkar तुम्ही आलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार.
येस, धन्यवाद.